माळशिरसच्या आमसभेला माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार अभिजित पाटील, माजी आमदार रामहरी रुपनवर, तहसीलदार, गट विकास अधिकारी आणि विविध विभागाचे शासकीय अधिकारी उपस्थित होते. आमसभेच्या अध्यक्षस्थानी आमदार उत्तमराव जानकर होते. तालुक्याच्या आमसभेमध्ये माजी आमदार राम सातपुते गटानं बहिष्कार टाकला होता. आमदार उत्तम जानकर यांनी तालुक्यामधील विविध प्रश्नांचा आढावा घेऊन त्यावरती उपाययोजना करण्याबाबत अधिकाऱ्यांना सूचना केल्या. माळशिरस येथे शंभर खाटांचं ट्रामा सेंटर उभारण्यात येणार आहे. संजय गांधी निराधार आणि अपंग योजनेमधील लाभार्थ्यांनाही अनुदान मिळावं यासाठी त्यांची केवायसी व इतर कागदपत्रांची पूर्तता त्यांच्या घरापर्यंत जाऊन तीस जूनपर्यंत करावी अशी सूचना आमदारांनी केली आहे. प्रलंबित प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी दर सहा महिन्याला आता माळशिरसची आमसभा घेणार आहे. प्रत्येक आमसभेमध्ये मागील आमसभेमधील किती प्रश्न मार्गी लागलेत याचा आढावाही घेतला जाईल. तहसील आणि भूमी अभिलेखन कार्यालयाबाबत अनेक नागरिकांच्या तक्रारी आहेत. त्या कार्यालयामध्ये आठवड्यात एकदा बैठक घेणार असून तक्रारदारांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं असं आवाहन आमदार जानकर यांनी केले. केळीच्या अनुदानाविषयी आमदार अभिजित पाटील कृषी अधिकाऱ्यांना प्रश्न विचारले असता त्या अधिकाऱ्यांनी कुठलीही माहिती त्यांना सांगता आली नाही. अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेल्या शेतकऱ्यांना दोन लाख रुपयांचं अनुदान मिळतं, त्या अपघातांची माहिती पुढील तीस तारखेपर्यंत घेऊन या अशी तंबी त्यांनी अधिकाऱ्यांना दिली आहे. दारूंमुळे अनेक घरे उद्ध्वस्त झालेत, पण पोलीस आणि उत्पादन शुल्क विभाग त्याबाबत गंभीर नसल्याचं दिसून येत आहे. या दोन्ही विभागांनी एकत्रितपणे कारवाई करून दारूबंदी करावी. दारू सुरू राहिल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाईचा इशाराही अभिजित पाटील यांनी दिला आहे. माळशिरस तालुक्यामध्ये छत्तीस ग्रामपंचायतींना शेती महामंडळाची गावठाणासाठी जमीन मिळावी असा प्रस्ताव दाखल केला असून त्याचा पाठपुरावाही सुरू आहे. हा प्रश्न लवकरच मार्गी लागेल असं आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी सांगितलंय. माळशिरसची आमसभा दोन हजार दहा नंतर होत असल्यानं या आमसभेला नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती.